सर्वांना नमस्कार. मी भारतीय किसान युनियनचा मराठवाडा अध्यक्ष आहे नेहरू देशमुख आणि मंचावरील सर्व सन्माननीय हॅलो आणि सर्वांचे आवडते शेतकरी नेते, जे की दिल्लीत सुद्धा काळे कायदे जे मोदी सरकारने केले त्याला झुकायला लावणारे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष टिकैतजी आणि मंचावरील सर्व सन्माननीय शेतकऱ्यांच्या प्रश्नाला कुणीही हे करत नाही, पण टिकैत साहेबांनी जी मोदी सरकारने जी काळे कायदे बनवले होते त्या कायद्याला परत घ्यायला लावणारे फक्त एकमेव नेते आहेत ते म्हणजे टिकैतजी. आणि ते आपल्या Maharashtra तील जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, बच्चू भाऊंनी त्यांना सांगितलं की बुवा आमच्या Maharashtra तल्या पण शेतकऱ्याची परिस्थिती खराब झालेली आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आमच्यासाठी Maharashtra त यावं. आणि त्या एका शब्दाखातर टिकैतजी साहेब इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे Maharashtra मध्ये आलेले आहेत आणि त्यांचं काम Maharashtra भर आता खूप छानमध्ये चालू आहे. आणि Maharashtra तल्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी जी नियोजन केलेलं आहे त्या नियोजनानं आता Maharashtra त पण शेतकऱ्यांच्या भूमिकेमध्ये हे होईल. जी भारतामध्ये शेतकऱ्यांची जी भूमिका आहे ती कुणी मांडायला तयार नाही. त्या भूमिकेसाठी टिकैतजींनी जी भूमिका मांडली आहे त्या भूमिकेला आपण सगळ्यांनी स जर पाठिंबा दिला तर हे जे सरकार आपल्या विरोधातले जे कायदे करत आहे ते हाणून पाडण्यासाठी आपण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहायचं आहे. आणि आपल्या Maharashtra त जसं बच्चूभाऊ कार्य करतात त्याच्याच धर्तीवर हे राज्यभर देशभर काम करतात, त्या भूमिकेसाठी आपण त्यांच्या पाठीमागं राहायचं आहे. आणि बच्चूभाऊच्या जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. बच्चूभाऊ जिथं आम्हाला बोलवतील तिथं आम्ही यायला तयार आहेत. बच्चूभाऊच्या कार्याचं आम्ही घेतलेलं हा खूप मोठा विषय आहे. आणि याच भूमिकेमध्ये आम्ही जी भूमिका आज बच्चूभाऊंनी घेतलेली आहे त्या भूमिकेत हे टिकैत साहेबांचे तीन पिढ्या गेलेल्या आहेत की हे भूमिका ते मांडत आहेत देशात. देशभर शेतकऱ्यांची जी भूमिका आहे आणि देशकरी देशातल्या जे शेतकऱ्याच्या अडचणी आहेत ते मांडण्याचं काम आणि रा शे जे केंद्रातलं सरकार आहे त्या सरकारच्या भूमिका.
ठिकाणी आदरणीय श्री राकेशजी टिकैत यांना जास्त ऐकायचं असल्याकारणानं सर्वांना विनंती करतो त्यांनी दोन दोन मिनिटात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. मी अत्यंत आभारी आहे नरेंद्र देशमुख साहेबांचा की त्यांनी अतिशय थोडक्यात आपलं मनोगत अत्यंत सटीक असं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. यानंतर मी सहर्ष आमंत्रित करतो मावळा रुपालीताई पाटील यांना, ज्या प्रदेश महासचिव आहे भारतीय किसान युनियन Maharashtra राज्याच्या. रुपालीताई थोडक्यात शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर आणि बच्चूभाऊंच्या आंदोलनाविषयी आपलं मनोगत व्यक्त करतील. रुपालीताई पाटील.
परत प्रथमतः मी एक चूक दुरुस्त करते. आमचे मराठवाडा प्रभारी जे आहेत त्यांचं नाव नरेंद्र नाही आहे, नेहरू आहे. काय झाले लोकांच्या मनात डोक्यात सगळीकडे नरेंद्रच आहे सध्या. तर ते थोडं सगळ्यांनी हे करून घ्या की आमचे मराठवाडा प्रभारी जे आहेत ते नेहरू देशमुख सर आहेत.
भारतीय किसान युनियनचे राष्ट्रीय प्रवक्ता राकेशजी टिकैत साहेब, प्रहार संघटनेचे बच्चू भाऊ आणि स्टेजवरील आमचे Maharashtra चे भारतीय किसान युनियनचे अध्यक्ष भाई चंद्रशेखर नलावडे पाटील, स्टेजवरील सर्व आदरणीय आणि माझ्या शेतकरी बंधू भगिनींनो, बघा देशाला पंच्याहत्तर वर्ष जवळपास स्वतंत्र होऊन झालंय, पण कुठलंही सरकार येऊ दे शेतकऱ्यांना सवतीच्या पोरासारखं वागवतंय. कुठलंही सरकार येऊ दे, अगोदर काँग्रेस होतं, जरा ती वीट होती, आता बीजेपी आहे, दगड आहे, दोन्ही पण लागतंय, त्यानं दोन टाके पडले तर ह्यांना चार टाके पडतात. पण ही अवस्था शेतकऱ्यांची का होते? आज बच्चू भाऊनी जो विषय घेतलाय की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, झालाच पाहिजे, पण ह्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर हे ओझं का झालं कर्जाचं? त्याच्या मुळाशी शेतकऱ्यांनी पण गेलं पाहिजे, योग्य नेता कोण आहे तो बघितला पाहिजे. शेतकऱ्याला खरं तर सदन होऊन द्यायची नाही ही सिस्टीमचं षडयंत्र आहे, कारण जर शेतकरी सदन झाला तर यांच्या खुर्च्या जागेवर राहणार नाहीत. मुळात हे जे काँग्रेसचं असू दे नाहीतर बीजेपीचं सरकार असू दे, सगळं भांडवलदारांचं सरकार आहे. आणि ज्यावेळी शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही, शेतकरी विस्थापित होईल, त्यावेळी त्यांना कमी पैशाचा कामगार अगदी इझिली अवेलेबल होतोय. म्हणून देश स्वतंत्र झाल्यापासनं शेतकऱ्याला वाळीत टाकल्याचं काम केलंय. मग हे का बरं तुमच्यावरती कर्ज झालं? तर आपल्या पिकाला हमीभाव नाही, आणि हाच मुद्दा आमचा भारतीय किसान युनियननं घेतलेला आहे आणि त्यामुळेच आम्ही ह्या एका शेतकऱ्यांच्या मुद्द्यासाठी भारतीय किसान युनियनचं Maharashtra तलं काम चालू केलंय. शेतकऱ्यांना पण एक लक्षात आलं पाहिजे आपण कुठल्या नेत्याला फॉलो करतोय, कुठला शेतकरी नेता आपल्यासाठी गरजेचा आहे. कारण व्यवस्था शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि शेतकऱ्यांसाठी उभा राहिलेला नेता सुद्धा वेळ पडली की संधी साधतो आणि आपल्या आपले झोळ्या भरतो आणि बाजूला होतो. मी सांगली जिल्ह्याची आहे. सांगली जिल्ह्यात दोन नेते झाले चंगू मंगू, दोघं ज्या ज्यावेळी ते शेतकरी नेते म्हणून पहिल्या दिवशी लोकांच्यात आले त्यावेळी पायात स्लीपर, हातात कापडी पिशवी, लोकांनी त्यांना पैसे दिले निवडणूक लढवायला.
आज त्यातला एक नत्ता नेता व्यवस्थित आहे, सरकारमध्ये आहे, फक्त ह्या नावाच्या ना ह्या नेत्याच्या नावानं करतो, त्या नेत्याच्या नावानं करतो विरोधी पक्षातल्या, पण कधीही एखाद्या शेतकऱ्याच्या आत्महत्येवर बोलत नाही, कधी हमी भावावर बोलत नाही. शेतकऱ्यांना पीक विमा किती दिला मध्ये, एक हेक्टरी पाच रुपये. शेतकऱ्यांवर किती म्हणजे किती पद्धतीचा अपमान करताय. जो आपला देश भारतीय देश हा शेतीप्रधान आहे, पण शेतकऱ्यांची ही वाईट अवस्था ह्या नेत्यांना दिसत नाही. दुसरं, मोठे मोठे हे घोटाळे करतात, शेतकऱ्यांनाच फसवलंय कडकनाथ या कोंबडीच्या ह्यानं. बरेच शेतकऱ्यांना त्याने उद्ध्वस्त केलं. शेतकऱ्यांनी पण योग्य नेता चॉईस केला पाहिजे. आणखी एक नेता आहे, पूर्वी हातात टाळ घेऊन वाजवत होता, सहा हजार आम्हाला पाहिजे सोयाबीनला दर. आज सत्तेत गेला तो नेता, आज म्हणतो चार हजार कसे योग्य आहेत, हे अगदी समजावून सांगतोय. आणि तुम्ही काय करा, बांबू लावा. बांबू काय पोट भरताय? बांबून पोट भरतय का? अरे तुझी बायको तुझी पोरं सोन्याची घड्याळ घालणार आणि माझ्या शेतकऱ्यांना बांबूचं घड्याळ घातलं पाहिजे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. शेतकऱ्यांनी संघटित झालं पाहिजे, राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. आणि बच्चू भाऊनी जे काही तुमच्यासाठी आमो उपोषण केलंय, तुमचे जे मुद्दे आहेत गरजेचे आहेत, सातबारा कोरा झाला पाहिजे, आणखी काही ज्या सात सतरा मागण्या आहेत, मी खूप काही बोलू शकते पण एक चिठ्ठी आलेली आहे, लवकर संपवा म्हणून. सगळ्यांना टिकैत साहेबांना पण ऐकायचं आहे. मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
यानंतर रुपालीताई पाटील यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. यानंतर भाई चंद्रशेखर नलवाडे पाटील जे या